हो, पहिलाच मुठ्या भेटलेला आहे आपल्याला. मस्त छान असा पहिला मुठ्या भेटला आपल्याला. हे बघा, पहिला मुठ्या भेटला आपल्याला. मंडळी, हे बघा chimbori किती मोठी भेटली, खूप मोठी chimbori भेटलेली. हे बघा, मोठे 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 मोठे.
हा.
फायदा नाही. chimbori एक इथं ना एक इकडे खाली लपलेली आहे आणि हे मोठे बघून घ्या. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये रात्रीचे सहर्ष स्वागत करत आहे. पूर्ण अंधार बघत असाल तुम्ही, खूप काळोख झालेला आहे. आणि आता आलो माझ्याबरोबर राहुल आहे, राहुल तिकडे बॅट धरले. सो आम्ही आलो मुठे पकडण्यासाठी खास करून. यावर्षी मुठे खाल्ले नव्हते आम्ही आणि बरेच दिवस झाले, जवळजवळ आता जो पाऊस पडून सनी जवळजवळ आता सव्वा महिना झाला आहे, म्हणजे जवळजवळ 6 तारखेला मेचा पाऊस पडला आहे, तिथला कंटिन्यू पाऊस चालूच होता आणि गवत देखील खूप झालं आहे. बघूया जाऊन आपल्याला मुठे भेटतं खायला. जर मुठे भेटलं तुम्हाला तर दाखवणंच आहे आणि मुठे छान असं भेटलं तर मजा येणार आहे. आणि पाठीमागे नदी आहे, नदीचा आवाज देखील येतो तुम्हाला. सो इकडे आहे माझा राहुल. चला राहुल आणि मी जातोय आता. सो चला जाऊया मस्तपैकी आता मुठे पकडायला आपण. तर मंडळी आपण आलो मुठे ना आणि गवत भरपूर झालेलं आहे, पण चला बघूया आता पुढे जाऊन सनी पाऊस देखील पडायला लागलेला आहे. हो चल बोल, चालू कर, आपण इकडे नको, इकडे चल. इकडे जाऊ झालं का राहुल?
जाम.
हा?
हो.
आपला मुश्किल आहे ना, मुश्किल आहे. असं वाटतं मला. आता बघ. हो, पहिलाच मुठ्या भेटलेला आहे आपल्याला. मस्त छान असा पहिला मुठ्या भेटला आपल्याला. हे बघा, पहिला मुठ्या भेटला आपल्याला. चल धर, पिशवी धर. एक मिनिट, किती? बस, चालू आहे इथे.
चालू.
सो दुसरा मुठ्या, या वर्षाचा पहिला दुसरा मुठ्या आपल्याला भेटला. सुरुवात झालेली आहे. खायला भेटलं नव्हतं आपल्याला, गेल्या वर्षी खाल्ले होते, या वर्षी नव्हते खायला भेटलं, भेटला म्हणजे. हे काय ते बरं तुझं पाणी घेऊ. आवाज बघ कसा आला, ठीक आहे? तुझं चालू आहे का?
हा.
फायदा नाही मला ना, पिशवी नको ना तुला, जरा जमा का नाही? हे बघा, मोठे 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 मोठे. पाणी पाहिजे, पाणी अजून पाहिजे. हे पाणी नको जायचं, हे पाणी नको जायचं. आलं मला हे मोठे.
गावात नको झाला का? लय मोठा मोठा भेटला, भरपूर मोठा. पहिल्यांदा एवढा मोठा भेटला यावर्षी सरूंच्या. माझ्याकडे एक बॅटरी फुल खराब आहे. हा का? हा? ही बॅटरी दिसते कुठे? समजला?
हम्म.
इथे एक मोठं तरी यावर्षी एवढं मोठं नाही भेटत जेवढं पाहिजे तसं. यावर्षी एवढा पाऊस पडला भरपूर होता. गावात जास्त आहे त्याच्यामुळे भेटत नाही. चरायला त्यांना भरपूर झालं. सांगायचं म्हणजे गवत भरपूर झालं म्हणजे त्यांना चरायला खायला भरपूर झालं.
समोर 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 समोर.
ते गेलं ना म्हणून बॅटरी भेटत नाही.
हम्म.
मोठं आहे. तो पण मोठा आहे हो. काय द्यायला लागलं ना जातील म्हणजे दोन्ही. कसं आहे बरं?
हम्म.
तुला एक उजं तिकडे ना
हम्म.
तो बारीक होता, तो मोठा आहे. म्हणजे आपली भाजी तर होते बहुतेक, तो बारीक नको रे. हां
हम्म, नकोय.
बारीक नाही घेत आपण, मोठे मोठेच घेतो फक्त. तो आता परत एकदा पाऊस येते मोठा तर आपल्याला भेटतील असं वाटतं आपल्याला. ही नदी आहे जागा तिथे खूप मोठे भेटतात, म्हणजे फेमस जागा आहे तिथे.
समोर समोर समोर.
पुढं पुढं तिकडे तो असं तेच म्हणजे झाला पाहिजे.
खेकडे ना?
चल मंडळी, हे बघा chimbori किती मोठे भेटले, खूप मोठी chimbori भेटलेली, एवढी मोठी chimbori भेटलेली आणि चावायला बघते ती. सो हे बघा ताकद पण भरपूर दिला. हे बघा, सो ही chimbori भरपूर मोठी भेटली पहिली, यावर्षी पण पहिली chimbori. आपण जे नदीच्या पकडतो त्या पकडणार आहोत, परंतु आता ही पहिलीच भेटली आपल्याला. चला पिशवी टाकूया आपण, स्टॉप कर.
मस्त भेटल्या का?
सो मंडळी हे बघा chimbori, पुन्हा एकदा chimbori भेटली, दुसरी chimbori आहे. हे पाहून घ्या.
नाही, पिली वगैरे काय नाही, पिली सोडले. अरे अरे खोलतो. मुठे हे बघा, मुठे पण बघा, दोन चिंबोऱ्या मोठे आहेत ना, मुठे पण मस्त भेटलेत. सो चला नंतर दाखवतो तुम्हाला, पहिल्यांदा आपण पकडून घेतो. पकड. इकडे अपेक्षा होती की मुठे भेटतील, चिंबोरीची अपेक्षा नव्हती, पण दोन चिंबोरे इकडे भेटले. इकडे चिंबोऱ्या केव्हा भेटतात? लावणीच्या नंतर या साईडला चिंबोऱ्या जास्त भेटतात. लावणी झाली का मग इकडे चिंबोऱ्या मस्त भेटतात. आणि त्यावेळेस भरपूर चिंबोरे चढले जाते ना. ठीक आहे, आता आतमध्ये तिकडे पुढे चिंबोरे भेटले असते, आपण तिकडे जाणार नाही आपण, कारण तिकडं कवच जास्त चाललं आहे. यावर्षी लवकर पाऊस पडला त्याच्यामुळे. चला आता पुढे बघूया आपण इकडे इकडे काय दिसतंय का. मंडळी, आम्ही देखील आता मोठ्या अजून फिरपर्यंत फिरत होतो, तर आम्हाला 20 मिनटं 25 मिनटं आले असतील. आणि अजून फिरतो आम्ही, स्वतः मोठे भेटत की नाही. दोन चिंबोरे भेटल्या, बरेचसे मोठे बी देखील भेटत. यावर्षी पहिले मोठे गवत भरपूर झालेलं आहे, त्याच्यामुळे एवढं भेटत नाही जसं पाहिजे तसं. गेल्या वर्षी खूप भेटलं होतं आम्हाला. आणि इकडे तुम्ही बघून घ्या, गवत तुम्हाला दाखवतो, पण गवत बघा, गवत एवढा आहे ना की भरपूर गवत आहे. दरवर्षी एवढा गवत नसतो. या साईडला बऱ्यापैकी, त्याच्यामुळे मोठे आपल्याला भेटत. आता पाऊस आलाय. अरे आला, काला चावतो बाबा. ठीक आहे, बऱ्यापैकी जास्त बारीक नाही. आणि मुठे भरून खायला खूप मजा येते. आपण ती रेसिपी आपल्याला शूट करायला भेटेल तर बघूया, आपण ती देखील करणार आहोत. जर करायला भेटली तर नाही तर नाही करणार. हे काय पिशवी व्यवस्थित नाही आपली, हे वरती आलं बारकी बेडकी, बेडूक नाही, बेडूक लय मोठा होता पुढे. आणि मंडळी काय नजारा दिसतोय ना. आणि या साईडला इकडे इकडे या साईडला आहे ना नदी आहे, जागीच आहे. जवळजवळ आता हे पोल दिसतं तुम्हाला, हे पोल त्याच्या बाजूलाच नदी आहे, पोलाच्या बाजूला नदी आहे. आणि माझ्याबरोबर इकडं आहे राहुल, राहुल आलेला आहे मोठे पकडायला. राहुल कॅमेरामॅन होता आज. मंडळी आज माझ्यावर राहुल आलेला आहे, राहुल आणि मी आलेलो आहे मोठे ना. सो आमची भाजी तर मस्तपैकी झाली असेल. तुम्हाला पुढे गेल्यानंतर तिथं रस्ता आहे मस्त चांगला, गाडी देखील आपण तिकडे लावली. सो तुम्हाला तिकडे गेल्यानंतर दाखवतो. तुम्हाला बेडकांचा आवाज येत असेल, इकडे नदी बाजूला नदीचा देखील आवाज असेल. बघूया नदीच्या बाजूला जाऊन काय दिसतं का आपल्याला. आणि हे रस्ता बघून घ्या कसं जाण्यासाठी. बेडूक बेडूक दिसलाय बघा, गेला बेडूक, लय मोठा बेडूक होता. चला, आणि आपण आहोत ते म्हणजे कलंबोली गाव आहे आपल्या इकडे बाजूलाच. तर कलंबोली गावाच्या पाठीमागच्या साईडला आहोत, म्हणजे 11 नंबर प्लॉट बोलतो, 11 नंबर येणे प्लॉटिंग इकडे. सो 11 नंबरला आपण आहोत आणि गाडी आपण इकडे पार्क केली आपली. सो हा चांगला रस्ता आहे आणि इकडे जाऊन बघू.
आणि मंडळी बघा, या साईडला तुम्हाला सांगतो ना मी, ही नदी ती इकडेच आहे नदी, व्यवस्थित दिसत नाही, कॅमेऱ्याचे पाणी देखील आलं आहे असं वाटतं मला पण. या साईडला इकडे नदी आहे, हे बघा इकडं माशांची अडी करतात, पण ह्या वर्षी नाही केलेला, त्याच्यामुळं काय ऑप्शन नाही. नाही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला असता, उतरणीचे मासे किंवा चढणीचे मासे पकडण्यासाठी करतात काही जण इथं, सॉरी. आणि इथं दिसत नाही. आणि इथं तिकडं जाते काय हो, मी चिंबोरी कशी ती चिंबोरी. तर मंडळी हे आहे नदी, बघून घ्या नदी, थोडा ब्लर येतोय. मंडळी हे बघून घ्या ही नदी, आपण आता नदीच्या मेरला आहोत आणि पाणी देखील भरपूर आलेलं आहे. आज नदीला पाणी देखील भरपूर आहे. हे पहा पूर्ण हा जो परिसर दिसतो हा नदीचा भाग आहे. आणि इकडे खालच्या साईडला मंदिर देखील आहे, शिव मंदिर आहे. सो चला तुम्हाला नदी दाखवण्यासाठी खास करून इकडे आलो तुम्ही. तर मंडळी तुम्हाला मी नदी दाखवण्यासाठी आलो. पाठीमागं आपल्या साईडलाच नदी आहे. राहुल तिकडे पुढे थांबलाय, तिकडे राहुल थांबलेला आहे. आणि एवढा पाणी क्रॉस करून मी आलो होतो. जसं की हे बघा, जास्त नाही पाणी, कमी पाणी तो. तिकडे बारीक बारीक चिंबोरं दिसत, पण ते आपण घेतलेलं नाही. इथे देखील दरवर्षी ना वल्गन करतात चढणीचे मासे पकडण्यासाठी. यावर्षी इथे देखील केलं नाही, कारण का पाऊस भरपूर पडला त्याच्यामुळं. तसं तिथे तुम्हाला दाखवतो तसं इथे पण. चला जायचं आपण, चल. हो आता एकदम छान असा गाव आहे कलंगुट. आणि इकडे कडावला जायचं रस्ता. आणि चला आपण आता निघालो आपल्या इकडे जायला. चला हा देखील रिव्हर गेट. आता आपण आलो आहोत नदीवरती. इकडे गाडी कोणाची, म्हणजे नरेशची गाडी आहे का? नरेशची गाडी लागली. मग आता व्हिडिओ.
सो गाईज बघून घ्या, chimbori एक इथं ना एक इकडे खाली लपलेली आहे. आणि हे मोठे बघून घ्या. सो एवढे आम्हाला मोठे भेटले, म्हणजे एवढं काय जास्त बघा नाही भेटलं, पण ठीक आहे, जेवढं भेटलं तेवढं भेटलं समजा. आता यावर्षी खायला नाही भेटत पण ठीक आहे. चला हां, चला आमची भाजी तर झालेली आहे.
देवांश बघ कशी बघते.
तुला काय खायणार तू?
तू कशी खाणार? तू कशी खाणार बाबू?
तू कशी खाशील? तू कशी खाणार? दाखव कशी खाणार, दाखव एकदा.
ऐ कशी?
हा
ऐ अशी यारा सांग.
चला हे बघा. सो मंडळी रात्री आपण जे मुठे आणले होते ना ते आता बनवायला घेतले. ते कशा प्रकारे बनवले ते पण तुम्हाला दाखवतो मी. सो हे बघा, हा मसाला बनवला आहे, म्हणजेच की हां, त्यानंतर
बेसन, तांदळाचं पीठ भाजून घेतलं, नंतर हळद मसाला, हां कांदा घेतला, कोथिंबीर, वाटण घेतलं थोडंसं आणि थोडंसं मीठ,
हां सर्व मिक्स केले आहे. कांदा पण टाकला याच्यात, कोथिंबीर टाकलं, वाटण देखील घेतलं आहे आणि निंबक थोडंसं म्हणजे मीठ टाकलं थोडंसं. आणि तिकडे मी मुठे देखील साफ करून घेतले आहेत.
आणि यांना यांना मिक्स करायचं.
आता बघूया आता कशा प्रकारे अंकिता भरते त्याला.
हां, आता इकडे भरायला घेतलं आणखी. सो असे भरायचे जेणेकरून टेस्ट त्याची खूप छान होते. त्यानंतर त्याला परत काय करायचं, सो परत एक सो बघा, परत असं लावून घ्यायचं, बंद करायचं. नंतर त्यानंतर मग आपण बनवतो. हे बघा, आता परत एकदा दाखवते. आहे ना, आहे ना. आणि परत आता हे बघा, अशा प्रकारे लावून घ्यायचं, बंद करून घ्यायचं ना. सो हे मोठे आपले रात्रीचे.
वडे टाकायला लागेल.
आणि या साईडला आणि या साईडला मस्तपैकी हे बघा छान असे chimbori, दोन chimbori होते त्या देखील बनवले, ते वेगळ्या बनवले चिंबोऱ्या.
का ठेवू थोडंसं? दाखवतो तुम्हाला.
आता म्हणजे तुम्हाला दाखवतो मी पहिल्यांदा की कशा प्रकारे बनवायला घेतलेलं आहे अंकिताने. तुझा काय आता इकडं ना मोठे बनवले आहेत. सर्व आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे लसूण टाकले सर्व याच्या वरती टाकले, हळद टाकलेली आहे,
लसूण, हळद, गरम मसाला, धना पावडर,
गरम मसाला टाकलेला आहे, धना पावडर, जोरात बोल ना तू,
तिखट,
ओके. आणि इकडे तेल देखील, म्हणजे सर्व वरून टाकायचं याच्यामध्ये.
हो, छोटंसं आणि वाटण
वाटण पण टाकायचं, हे बघा वाटण पण टाकलेलं आहे, कांदा, खोबरा, लसूण, कोथिंबीर आणि पाणी.
आणि पाणी.
हे बघा मस्त आता इकडे मोठे शिजवायला ठेवले. सो काय हे बघा आपण रात्री आणलेली chimbori आहे, तिकडे मच्छी पण आहे आणि इकडे मुठे देखील आहे. मस्त छान जेवायला बसले होता. सो म्हणजे चला या जेवायला आम्ही देखील बसलो, तुम्हाला दाखवलं आहे chimbori मुठे देखील आणला. आणि तुला नको का? जाऊ दे, चल चला या चला या तुम्ही देखील जेवायला. मस्तपैकी छान असं ताट आपला भरलेलं आहे. मस्तपैकी छान असे आम्ही देखील मोठे बघून आलो. सो चला आता आपण देखील ही व्हिडिओ थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये व्हिडिओ चालू. बाय बाय कर, बाय तू बाय बाय कर पर्यंत. चला बाय बाय. काय.